आंब्याचा हंगाम आता सुरू होतोय. हळूहळू बाजारात फळांचा राजा दाखल होतोय. नांदेडमध्ये एका शेतकऱ्याची ही आमराई पहा. यातला हा आंबा जपानचा आहे. या एका आंब्याची किंमत थोडी थोडकी नाही तर तब्बल 10,000 रुपये इतकी आहे. जपानचा हा मियाजाकी आंबा आहे. या आंब्याचं वजन अंदाजे 350 ग्रॅम असतं. यामध्ये अँटीऑक्सिडंट्स, बीटा कॅरेटीन यासारखे गुणधर्म असतात. बरं, विशेष म्हणजे आंब्यामध्ये साखरेचं प्रमाण कमी असतं पण चवीला उत्तम असतो. याच गुणधर्मामुळे या एका आंब्याची किंमत तब्बल 10,000 रुपये. नंदकिशोर गायकवाड या तरुण शेतकऱ्यांना नवनवीन प्रयोग सुरू केले. फिलिपिन्समधून मियाजाकीची 10 रोपं आयात केली होती. 2 वर्षानंतर त्यांच्या मेहनतीचं त्याला आता फळ मिळालं.
त्याबद्दल अभ्यास केल्याच्या नंतर आपल्या भारतामध्ये पश्चिम बंगाल आहे, मध्य प्रदेश आणि झारखंड या राज्यामध्ये काही शेतकऱ्यांनी आणून लागवड केली ती आंब्याची जपानमधून. तर मग त्यांना संपर्क केला. मग मी ओरिजिनल मदर प्लांट म्हणून फिलिपाईन्सहून एक 10 झाडाची मागणी केली आणि माझ्या शेतामध्ये लावली. आणि आमची एक स्वतःची सृष्टी फळ रोपवाटिका म्हणून आहे, ते मदर प्लांट आणून आम्ही स्वतः आपल्या देशी झाडावर कलम करून शेतात लागवड जास्त झाडाची केली. त्या झाडापासून आम्हाला यावर्षी एक फळधारणा झाली आणि त्याचा यावर्षी उत्पन्न निघत आहे.